आहे येत्या सावलीचा वर्णन जेवसा आहे तेवढाच आहे नेवसा आता मनुष्य तो असतो मनुष्य आता मानव असतो त्या म्हणतात लोकांना म्हणतात शिकत तो बोलतो म्हणतात का म्हणून असे

Also have a travel with a different competition and organized in the school and school.

अरुणाचल प्रदेश आसाम बिहार छत्तीसगड गोवा गुजरात हरियाणा हिमाचल प्रदेश झारखंड कर्नाटक केरळ मध्य प्रदेश महाराष्ट्र मणिपूर मेघालय मिझोरम नागालँड पंजाब ओरिसा राजस्थान सिक्कीम तामिळनाडू त्रिपुरा तेलंगाना उत्तर प्रदेश आंध्र प्रदेश उत्तराखंड पश्चिम बंगाल

अशी आहे माझी शाळा सुंदर शाळा उज्ज्वल प्राथमिक शाळा